जेव्हा आपण माहिती घेतो तेव्हा असं लक्षात येतं की त्या ज्या स्पार्कल कॅन्डलसाठी जे केमिकल वापरलं जात होतं त्याची कम्प्लिटली एक्सपायरी डेट निघून गेलेली होती आणि त्यामध्ये ही दुर्घटना घडली, ज्यामध्ये त्या फॅक्टरीचा ओनरसुद्धा होता. साधारणतः 16 ते 17 लोक याच्यामध्ये जखमी झालेले, परंतु पैकी 6 लोक जे होते ते YCM हॉस्पिटलला हलवले गेलेले होते आणि तिथेच त्यांची डेथही झाली. सो तिकडे पोस्टमार्टम झालेलं आहे. जे 4 लोक अत्यवस्थ होते त्याच्यापैकी एकाचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या नातेवाईकांना बोलवून त्यांना काउन्सिलिंग करणे, कन्सल्ट करणे आणि त्यांना आवश्यक असणारा धीर देणे या सगळ्या गोष्टी डीनच्या मॅनेजमेंटच्या वतीनं व्यवस्थितपणे पार पाडल्या गेलेल्या आहेत अशी माहिती कळते.
आणि त्यात दुर्घटनाग्रस्त महिलांची भेट घेतली आहे तुम्ही, काय परिस्थिती आहे सध्या आतमध्ये?
पिंपरीतील Talwade इथल्या केकसाठी ज्या स्पार्कल कॅन्डल बनवल्या जातात त्या स्पार्कल कॅन्डलच्या कारखान्यातली ही दुर्घटना होती. जेव्हा आपण माहिती घेतो तेव्हा असं लक्षात येतं की त्या ज्या स्पार्कल कॅन्डलसाठी जे केमिकल वापरलं जात होतं त्याची कम्प्लिटली एक्सपायरी डेट निघून गेलेली होती आणि त्यामध्ये ही दुर्घटना घडली, ज्यामध्ये त्या फॅक्टरीचा ओनरसुद्धा होता. साधारणतः 16 ते 17 लोक याच्यामध्ये जखमी झालेले, परंतु पैकी 6 लोक जे होते ते YCM हॉस्पिटलला हलवले गेलेले होते आणि तिथेच त्यांची डेथही झाली. सो तिकडे पोस्टमार्टम झालेलं आहे आणि त्यांची ओळख पटवण्यासाठी DNA taste वगैरे. आता इकडे जे 10 लोक हलवण्यात आलेले होते त्या 10मध्ये साधारणतः जे 4 लोक आहेत ते अबव्ह 80%, 80%पेक्षा जास्त ते जळीत आहेत आणि जे 6 लोक आहेत ते 60%, त्याच्यातलाही एक जण अबव्ह 20% आहे. जे 4 लोक होते जे 80%पेक्षा जास्त, त्यातला एक आत्ता मी आत गेल्यानंतर मला कळलं की त्यातल्या एकाचा मृत्यू झालेला आहे आणि जे 3 आहेत त्यांचीसुद्धा परिस्थिती अत्यंत अत्यवस्थ आहे. मी आता जेव्हा डॉक्टरांशी आणि या सगळ्या लोकांशी बोलत होते, मी सकाळीही फोनवरून ससूनचे डीन विनायक काळे यांच्याशी रात्री आणि सकाळी फोनवर बोलून जी माहिती घेतली होती त्यानुसार जे 4 लोक अत्यवस्थ होते त्याच्यापैकी एकाचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या नातेवाईकांना बोलवून त्यांना काउन्सिलिंग करणे, कन्सल्ट करणे आणि त्यांना आवश्यक असणारा धीर देणे या सगळ्या गोष्टी डीनच्या मॅनेजमेंटच्या वतीनं व्यवस्थितपणे पार पाडल्या गेलेल्या आहेत अशी माहिती कळते. आणि त्याच्यानुसार आत्तासुद्धा जे चित्र दिसतंय यामध्ये फॅक्टरीचा जो मालक आहे त्याचा अबाउट 20% तो जखमी आहे.
आणि तोही भेदरलेल्या अवस्थेत. अर्थात कुणालाही दुर्घटना व्हावी असं वाटणार नाही, परंतु मला असं वाटलं की आत्ता या क्षणाला, कारण तो जखमी असताना मानवीय पातळीवर विचार झाला पाहिजे, त्यामुळे मी त्यांना सांगितलंय की तुम्ही शांत राहा, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, काय योग्य काय अयोग्य, चांगलं किंवा वाईट हे आपण तुम्ही बरे झाल्यानंतर बोलूया. आत्ता फक्त आणि फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण यातली जी सगळी माणसं आहेत, मला खूप असं आत्ता जे मृत्यू झाला एका महिलेचा, तिची मुलगी तिच्या शेजारी होती की 300 रुपये रोजाने काम करावं लागत होतं या लोकांना, आणि अशा परिस्थितीमध्ये एकूण जी दाहकता गरिबीची, बेरोजगारीची, त्या सगळ्यांमध्ये हे मृत्यू हे अत्यंत दुर्दैवी आहेत. मृतकाच्या नातेवाईकांच्या सोबत आम्ही Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि कुटुंब प्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख आम्ही त्यांच्यासोबत सुखदुःखात सोबत आहोत हे सांगण्यासाठीच आज इथे शहर प्रमुख संजय मोरे असतील, उपशहर प्रमुख आनंद गोयलजी असतील किंवा निलेश जठार, आम्ही सगळेजण आज पदाधिकारी उपस्थित आहोत.